आज पावसा अगोदर वसईतील नाले आणि इतर जे काही कामकाज आहेत याबद्दल आमदार मॅडमच्या सोबत आयुक्त साहेब आणि सर्व टीम ह्या ठिकाणी पाहणी करण्यासाठी आलेले आहेत. आता आयुक्त साहेब काय सांगतात ते आपण ऐकूया. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आज तुम्ही इथे सर्व पाहणी सकाळपासून लागलेलं आहे, आता ऊन डोक्यावरती आलेलं आहे, परंतु तुम्ही अजूनपर्यंत सर्व पाहणी करत आहात, याबद्दल काय बोलाल?
वसई विरार महानगरपालिकेचं जिओग्राफी बघितली असता तर ती सॉसर शेप असल्यामुळे पूर परिस्थिती प्रत्येक पावसाळ्याच्या वेळी निर्माण होते आणि ती कमी कशी करता येईल या दृष्टिकोनातून आमचे आमदार महोदय यांचा सारखा पाठपुरावा आहे. त्यामुळे वसईचे आमदार स्नेहाताईंबरोबर आम्ही आज या सर्व पावसाळी पूर्व कामांची पूर परिस्थितीची पाहणी करण्याकरता आज दौरा करतो आहे. या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे रेल्वेला लागून असलेलं जे 78 नंबरचं नाला आहे, कलवर्ट आहे, त्या ठिकाणी आम्ही आज देखील आलो आहे. त्या कलवर्टला साधारणतः शहरातलं निम्म्या शहरातलं पाणी या ठिकाणी येत असतं आणि त्याच्यावर कशा प्रकारच्या उपाययोजना केल्या गेल्या पाहिजे हा एक भाग या तपासणीचा होता. त्याचप्रमाणे नालेसफाई कशी चाललेली आहे हा देखील दुसरा भाग होता. तर लाँग बूम आणि ड्रेन मास्टरच्या माध्यमातून ह्या मोठ्या नाल्याची साफसफाई चालू आहे आणि 31 मेपर्यंत ती पूर्ण होईल, जेणेकरून गास म्हणजे विरारकडनं येणारं पाणी असेल, नालासोपाऱ्याकडनं पाणी येणार असेल, व्यवसायांमधलं पाणी येणार असेल, या सर्व पाण्यांना चांगल्या पद्धतीचा मार्ग कसा होईल हा देखील या ठिकाणी उद्देश आहे. त्याचप्रमाणे लगतचे जे शेतकरी आहेत त्यांची देखील आज योगायोगाने आमची भेट झाली आहे आणि त्यांनी जर आम्हाला त्यांची जमीन देऊन त्याच्या मोबदल्यात त्यांना आम्ही TDR देऊ आणि त्यांची जी रस्त्याची अडचण आहे ती दूर करून जर झाली तर इथं हा जो वळसा घालून केलेला नाला आहे तो सरळ झाला तर पाण्याला चांगली गती येईल आणि पाणी साचण्याचं प्रमाण या भागातलं कमी होऊ शकतं आहे.
यावर्षी तुम्ही ज्या प्रकारे जोर लावलेला आहे आणि सर्व ठिकाणी पाहणी चालू आहे, तर यावर्षी तुम्हाला काय वाटते, दरवर्षापेक्षा यावर्षी गाळ काढणे आणि नाले सफाई फार जोरात चालू आहे असं वाटतं?
साधारणतः आपल्या वसई विरारच्या कार्यक्षेत्रामध्ये 3000 ते 3300 mm एवढा मोठ्या स्वरूपामध्ये पाऊस पडतो, त्यामुळे आणि जमिनीचं भौगोलिक क्षेत्र असं असल्यामुळे पाणी साचण्याचं आणि हाय टाईड्स पण आपल्या खूप असतात, तर पाणी साचण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे यावेळेस आम्ही आमदार महोदयांच्या सूचनेप्रमाणे लाँग बूमची आणि ड्रेन मास्टरची देखील संख्या वाढवलेली आहे. आणि या प्रत्येक नाल्याचं काम चांगल्या पद्धतीने होतं का नाही, गाळ काढण्याचं, नाल्याचं रुंदीकरण करण्याचं आणि नाल्या ज्या ठिकाणी गाळ खूप साचला तरी खोलीकरण करण्याचं, या तिन्ही प्रकारची कामं चांगल्या पद्धतीने होण्यासाठी आम्ही प्रत्येक नाल्यावर अधिकाऱ्यांच्या म्हणजे ज्युनियर इंजिनियर असेल, SI असतील, सिनियर SI असतील, उपायुक्त असतील, या सर्वांच्या टेक्निकल टीमच्या सर्वांच्या आम्ही इथं नियुक्त्या केलेल्या आहेत आणि त्यांच्या सर्वांच्या मी जिओ टॅगचे फोटोग्राफ देखील घेतो आणि प्रत्येक वीकली वरिष्ठ अधिकारी देखील त्याला भेटी देत असतात. त्यामुळे नाले सफाई चांगल्या पद्धतीने होईल अशी अपेक्षा आहे. आणि परत नाल्या सफाईबरोबरच जो काढलेला गाळ आहे तो देखील 3 दिवसानंतर उचलून आम्ही काही जागा नक्की केल्या त्या ठिकाणी टाकला गेला पाहिजे, नाहीतर तो गाळ आणि पानवेल या परत पावसाळ्यामध्ये त्या परत नाल्यामध्ये येऊन परत चोकअप होतील, तशी परिस्थिती उद्भवू नये, त्यामुळे परत पाणी भरण्याला ते एक कारण होऊ नये या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न आहे, ते देखील आम्ही मॉनिटर करतो आहे. त्यासाठी आम्ही हायवा असतील, डंपर असतील, JCB असेल, पोकलेन असतील याची देखील व्यवस्था केलेली आहे.
आपल्यासोबत आता ह्या ठिकाणी वसईच्या आमदार स्नेहा दुबे पंडित मॅडम देखील आहेत, त्या काय सांगतात ते देखील ऐकूया. मॅडम, आज तुम्ही पावसा अगोदरच्या सर्व कामाचं पाहणी दौरा आणि त्याच्यामध्ये काही काही ठिकाणी बदलाव देखील करण्यासाठी तुम्ही सजेशन करत आहात, त्याबद्दल तुम्ही काय सांगता?
मी सर्वप्रथम महानगरपालिकेचे आयुक्त श्री अनिल कुमार पवार साहेब यांचे आभार मानते की त्यांनी इनिशिएटिव्ह घेऊन हा पाहणी दौऱ्याचं आज आयोजन झालेलं आहे. जेव्हा शासन, प्रशासन आणि लोकप्रतिनिधी एकत्र येऊन काम करतात तेव्हाच खऱ्या अर्थाने लोकांची कामं होतात आणि त्यांचं सहकार्य आपल्याला मिळतं आहे, तीच खूप चांगली गोष्ट आहे. आणि आम्ही यापूर्वी गेल्या आठवड्यात सुद्धा कामटे सरांबरोबर पाहणी केली होती, त्यावेळेला काही सजेशन्स देण्यात आले होते, ते सुद्धा या एका आठवड्यामध्ये त्यांनी त्याची अंमलबजावणी केलेली आहे चांगली. आणि त्यावेळेला असं वाटलं की पवार साहेब जर स्वतः असतील तर काही टेक्निकल गोष्टींचे निर्णय त्या ठिकाणी ताबडतोब होऊ शकतील आणि त्याच विचाराने आज पवार साहेब सुद्धा आपल्या सोबत आहेत. आणि मला एक गोष्ट सांगायची आहे की सगळी मेहनत चाललेली आहे, सगळेजण आपले प्रामाणिक प्रयत्न करतायत, पण पाऊस आणि पावसाचं साचणारं पाणी ही नैसर्गिक गोष्ट आहे. पाऊस जास्त येतो, पाऊस जेव्हा खूप मोठ्या प्रमाणात असतो त्याच वेळेला भरतीच्या वेळ असणं आणि मग त्याच वेळेला कधी कधी डॅमचं पाणी सोडलं जातं आणि मग अशा वेळेला पूर परिस्थिती निर्माण होते. तर ह्या सगळ्या जी परिस्थिती आहे ती मानवनिर्मित परिस्थिती नाही आहे, ती निसर्गनिर्मित परिस्थिती आहे. पण त्याला आपण कशा प्रकारे चांगल्या पद्धतीने टॅकल करू शकतो, कशा प्रकारे नियोजन करू शकतो, ते काम आता चाललेलं आहे. मी गेल्या वेळेला जेव्हा पालकमंत्री श्री गणेश नाईकजी यांची मीटिंग होती मान्सून पूर्वतयारीची, मी त्यावेळेला सुद्धा तिथे काही सूचना, सजेशन्स दिले होते की जेव्हा भरतीची वेळ येते, जेव्हा पाऊस खूप मोठ्या प्रमाणात असतो तेव्हाच नेमकं धरणाचे दरवाजे उघडले जातात आणि मग वसईमध्ये पूरपरिस्थिती निर्माण होते. तर ह्याचं नियोजन कसं करता येईल, मग धरणाचं पाणी वाढतंय ही पूर्वकल्पना असते सगळ्यांना, मग त्याचं नियोजन जर व्यवस्थित केलं तर ती परिस्थिती सुद्धा नियंत्रणामध्ये येऊ शकते. त्यावरती सुद्धा कलेक्टर मॅडम त्याचं नियोजन करतील अशी मला आशा आहे. आणि इथे महानगरपालिका सुद्धा 100% प्रयत्न करते आहे, आपल्याला ते दिसत आहेत प्रयत्न. आणि मी सगळ्या नागरिकांना सुद्धा आपल्या निमित्ताने आवाहन करू इच्छिते की फक्त जबाबदारी ही महानगरपालिकेची नाही आहे, तर नागरिक म्हणून आपली सुद्धा आहे. आपण गटारामध्ये जर प्लॅस्टिक टाकत असू, कचरा टाकत असू, तर तो कुठे ना कुठेतरी जाऊन अडकणार आहे, तो चोकअप होणार आहे आणि मग पावसाचं पाणी आपल्या घरात येणार आहे. तर आपण सुद्धा जबाबदारीने वागलं पाहिजे. आपण सुद्धा कचरा आपल्या घराच्या बाहेर टाकला की आपली जबाबदारी संपली इथपर न मानून ओला कचरा, सुका कचरा वेगळा केला पाहिजे. प्लॅस्टिकचा जो कचरा आहे तो आपण वेगळा साठवून ठेवला पाहिजे. त्याची वेगळ्या पद्धतीने आपण रिसायकलिंग आपण करू शकतो. ते नाल्यामध्ये कसं जाणार नाही, गटारात कसं जाणार नाही, ह्याची काळजी नागरिकांनी घेतली पाहिजे. आणि आत्ता जी सफाई चाललेली आहे तिथे सुद्धा जागरूकतेने जर नागरिक उभे राहिले, तिथे उभं राहून करून घेतलं कामं, तर मग सगळ्यांचीच कामं सोपी होणार आहे. आणि जिथे जिथे तक्रारी असतील, जिथे होत नसेल, तर त्या तक्रारी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडे, सह आयुक्त आहेत प्रत्येक प्रभागाचे, त्यांच्याकडे केल्या तर मग त्यांना सुद्धा काम करून घेण्यासाठी मला असं वाटतं सोपं पडेल. हे शहर आपलं आहे, त्याला चांगलं ठेवण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे, फक्त शासनाची नाही आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी मिळून एकमेकांच्या हातात हात घालून काम केलं तरच आपलं शहर स्वच्छ सुंदर राहू शकतं. त्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी आपापलं कर्तव्य बजावं. आणि मी पुन्हा एकदा महानगरपालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांचे सुद्धा आभार मानेन की लोकाभिमुख शासन होण्याची प्रक्रिया आता वसईमध्ये सुरू झालेली आहे आणि त्यासाठी मी त्यांचे आभार मानते. धन्यवाद.
तुम्ही आता सांगितलं की भरती ओहोटीचं आणि दुसरे जे काही आपल्याला माहिती मिळते ती माहिती जनतेपर्यंत वेळोवेळी पोहोचावी यासाठी तुम्ही काही दुसरा उपाययोजना केलेली आहे का?
मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जी मीटिंग झाली पूर्वतयारीची, मान्सून पूर्वतयारीची, त्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टींचं डिस्कशन झालेलं आहे. आणि त्या गोष्टी म्हणजे कधी पाऊस जास्त पडणार आहे, रेड अलर्ट कधी असणार आहे किंवा डॅमचे दरवाजे उघडे, तर ह्याच्या पूर्वसूचना जनतेपर्यंत कशा दिल्या पाहिजे ह्याचं सुद्धा नियोजन शासन पातळीवर सुरू आहे. आणि मला असं वाटतं या वेळेला ते पूर्वनियोजित सगळं मिळेल. त्यासाठी आपल्याही काही सूचना असतील तर त्याही नागरिकांनी द्याव्यात, पत्रकारांनी द्याव्यात, जेणेकरून आपल्याला चांगलं काम करता येईल.
तर आपण ऐकलं की आमदार महोदय आणि आयुक्त साहेब यांनी सर्वांनी सांगितलं की आज आम्ही काम करत आहोत, परंतु आमच्यासोबत जनतेने देखील लक्ष द्यावं, कारण आम्ही कामाचं टेंडर काढलेलं आहे, काम करण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. आम्ही आमचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी हे देखील धावपळ करत असतात, परंतु ज्या ठिकाणी तुम्हाला काही सूचना असतील, तुम्हाला काही सांगायचं असेल ते देखील आम्हाला कळवा. म्हणजे आपलं शहर कसं चांगलं राहता येईल आणि पावसाचा निचरा, पाण्याचा निचरा व्यवस्थित होईल आणि पाण्याचा कोणालाही त्रास होणार नाही, याबद्दल आम्ही हमेशा सर्व ठिकाणी बंदोबस्त करत आहोत. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरेसह अब्दुल कलाम, नमस्कार.